दसरा आहे, आज आम्ही
नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपल्या सर्वांचे नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करतोय. आज आहे विजयादशमी म्हणजे दसरा. आपल्या परंपरेनुसार दसरा हा सण आम्ही अत्यंत आनंदाने साजरा करत आहोत. चला मग पाहूया आजच्या दसऱ्याचा ब्लॉग.
तर आता माझे पप्पा व माझा भाऊ गाडी धुवत आहेत, कारण की आज दसरा आहे व गाडीची पूजा सुद्धा करायची आहे. यासाठी माझे पप्पा व भाऊ गाडी धुवत आहेत.
दसरा आहे, आज आम्ही मम्मीने पण केले.
हा.
माझ्या काकीने आणून दिल्यात.
हा.
मग तुम्ही काहीच केलं नाही.
मोठ्या मम्मीने काहीच केलं नाही अजून.
अजून.
आता माझ्या पप्पाही गाडीवरती स्वस्तिक काढला आहे. आता माझ्या पप्पाही जुन्या गाडीला हार घातला आहे. आता माझे पप्पा नवीन गाडीला सुद्धा हार घालत आहेत.
आता माझा छोटा मुलगा नवीन गाडीची पूजा करताना तुम्हाला दिसत असेल. त्याचप्रमाणे जुन्या गाडीसुद्धा पूजा हा छोटा मुलगा करतोय बघा. माझा मुलगा आता नारळ फोडताना तुम्हाला दिसत असेल. कुठला का रे?
आता माझ्या काकींनी रांगोळी काढायला घेतली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर रांगोळी काढली आहे माझ्या काकीनी, पाहू शकता तुम्ही. आता काकी इकडे पण रांगोळी काढत आहे.
दसऱ्यानिमित्त दारासमोर सुंदर रांगोळ्या काढलेल्या आहेत बघा, तुम्ही पाहू शकता. आणि इथे शुभ दसरा सुद्धा लिहिलेला आहे. तुळशी समोर सुद्धा रांगोळी काढलेली आहे. हे पहा मित्रांनो, सर्व देवदेवतांना हार घालून आणि घरामध्ये असलेले जे आपले वस्तू आहेत त्यांना पूजलेलं आहे. त्याचप्रमाणे मुलांचे शिक्षणासाठी लागणारे वह्या पुस्तके सुद्धा आपण पूजन केलं आहे. दसऱ्यानिमित्त मुले फटाके सुद्धा वाजवतात. आज दसरा आहे, त्यांचा सुद्धा आनंद आहे.
माझी बायको वाटतंय भाकरी टाकते. दिव्या, भाकरी टाकतेस का? किचनमध्ये सुद्धा अन्नपूर्णेची पूजा केली जाते. दसऱ्यासाठी दारामध्ये रांगोळी आणि दाराला झेंडूचे तोरण बांधले जाते. मुले सुद्धा आलेत, त्यांना सुद्धा खूप आनंद झालेला आहे. ते काय छोटे फटाके वाजवतात, त्यांना खूप आनंद झालेला आहे. आता आईचं दर्शन घेण्यासाठी सर्व मुलांनी लाईन लावलेली आहे. चल वेदू, तू पण घे आता पाया पडून, चल आईच्या. चल घे चारू, तू पण ये, चल. छोटा मुलगा सुद्धा आईच्या पाय पडला आलेला आहे. मित्रांनो, हा होता आमचा दसऱ्याचा आनंदोत्सव. विजयदशमीच्या म्हणजे दसऱ्याच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.